नमस्कार सरपंच, काय नाव तुमचं?
नामदेव पोखरकर.
अ, काल तहसीलदार साहेब आले होते.
हो.
या ठिकाणी भेट दिली उपोषणकर्त्यांना, तुम्हाला दिली, ग्रामस्थांना.
हो.
तर काय निर्णय झाला?
आमच्या चार रस्त्यांच्या मागण्या होत्या, त्याच्यात दोन रस्त्यांचा त्यांनी निकाल दिलेला आहे आणि दोन रस्त्यांचा प्रलंबित आहे. एका रस्त्याचा तर डायरेक्ट आमचा अर्जच फेटाळलेला आहे.
तुम्हाला मान्य आहे का निकाल?
नाही ना, आता ते दोन रस्त्यांचा मान्य आहे, पण दोन रस्त्यांचा नुसता कागदावर निकाल दिला आहे. प्रत्यक्षात तिथं कार्यवाही झाली पाहिजे, रस्ता खुला झाला पाहिजे.
अ, पुढं काय भूमिका राहणार आहे तुमची?
आता हे आंदोलन अ, ग्रामस्थ चिडलेले आहेत. आज पाचवा दिवस आहे. त्यांनी अन्नत्याग आंदोलन आंदोलन अ, सुरू ठेवलेलं आहे. हे सगळ्या महिला भगिनी आहेत, त्या गेली चार पाच दिवसापासून इथं उपस्थित आहेत. अजून बरेचसे आमचे ग्रामस्थ घरी आहेत. घरी कोण नसल्यामुळं ते या ठिकाणी येऊ शकले नाही. नाही तर आमच्या गावची साडेतीन चार हजार लोकसंख्या आहे. एवढे आले तरी इथं चक्का जाम होईल. तरी मी शासनाला विनंती करतो, राहिलेले दोन निर्णय लवकरात लवकर द्यावे आणि जे दोन दिलेले आहेत ते रस्ते तात्काळ खुले करून अ, आम्हाला सहकार्य करावं.
आणि मग अ, समजा झाले ते पण, परंतु पुढं काय राहणार आहे तुमची भूमिका? ते हे करून यानंतर काय राहणार तुमची भूमिका? दोन
आता तो जो वेताळ बाबाचा आहे तर ते आमचं जुनं गावठाण आहे आणि गावठाण असं वसत नाही. रस्ता असल्याशिवाय कुठं गावठाण हे होत नाही आणि तिथं पुरातन मंदिर आहे, आम्हाला आठवत नाही.
तहसीलदारांनी दोन रस्ते का ठेवलेत असेच?
ते काहीतरी कोर्टाचे केस पेंडिंग आहे. आमच्या माजी सरपंच पायलताई आणि माझ्यावर एका रस्त्याच्या संदर्भात अ, गुन्हा दाखल आहे. त्याचं कोर्टामध्ये हे चालू आहे. पण शासनाच्या नवीन आदेशातून त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी सहकार्य करून तो रस्ता खुला करून आमच्यावरच्या केसेसही थांबतील यासाठी सहकार्य करावं. बाहेरगावी कामाला गेल्यावर त्यांची लहान लहान मुलं घरी सोडावी लागतात आणि बिबट्याचा तर आंबेगाव तालुक्यामध्ये प्रसार आहेच. रात्रीच एका आमच्यावर वस्तीवर कुत्र्यावर हल्ला केला, परवा एका बाईवर डरकाळा. तरी शासनानं आमच्या या चाच्याच्या आंदोलनाला योग्य तो या रस्त्यांबाबत विषय मांडले, पत्रव्यवहार केला, परंतु शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. त्यामुळं हा आंदोलनाचा मार्ग आम्हा ग्रामस्थांना या ठिकाणी स्वीकारावा लागलेला आहे. तरी मी शासनाला माझ्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या चाचांच्या वतीनं विनंती करतो, लवकरात लवकर आमचे प्रश्न मार्गी लावावे.
तहसीलदार अ, का नाही रस्ता करून देते?
काय आता ते का कोणाच्या दबावाखाली काम करतात काही समजत नाही. दोन तीन वेळा ते आले गावामध्ये, स्थळपाणी केली आणि पुढची जी प्रक्रिया आहे चाच्यांनी खटपटी करून मंत्रालयापासून कागदपत्र हलवून आदेशही या ठिकाणी प्राप्त करून दिलेले आहेत. पण तहसीलदार साहेब काही चालना देत नाहीत पेपरला.
का देत नाही, कारण कळलं का नाही?
आता ते त्यांचं त्यांनाच माहिती. तीन दिवसापासून ते इकडे आमच्याकडे आले पण नाहीत, आमच्याशी काही चर्चाही केली नाहीत.
नाही नाही आले होते ना, चौकशी करायला आले होते ना?
नाही, कोणच नाही आले. काल फक्त पालेकर साहेब आले होते, त्यांनी चौकशी केली.
पाणी पाणी करायला आले होते. हम्म.
त्यांचा बंदोबस्त रात्रंदिवस या ठिकाणी आहे.
स्थळ पाणी केले.
पोलीस स्टेशनचं कामकाज चांगलं आहे, परंतु महसूलचं कामकाज व्यवस्थित नाही. त्यांनी यायला पाहिजे, चौकशी केली पाहिजे.
काय सांगाल तुम्ही तहसीलदारांना, काय या माध्यमातून तुम्ही हे कराल?
नाही, हे सगळे आमचे गोरगरीब लोक आहेत.
हम्म.
आमचा उदरनिर्वाह शेतीवर आहे.
हम्म.
आम्हाला उपजीविका शेतीशिवाय दुसरी काही नाही.
हम्म.
तरी रस्ते असेल तरच आमची कुटुंब जगतील.
किती रस्ते आहेत सगळे?
चार रस्ते आहेत. एक पोखरवाडीचा करंजुदेवी रस्ता आहे, तिथे आदिवासी शेतकऱ्यांची शंभर दीडशे एकर जमीन आहे. एक डोमकाड्याचा रस्ता आहे, तिथे आदिवासी लोकांची शंभर दीडशे एकर जमीन आहे. डोबीमाळ्याचा एक रस्ता आहे त्या ठिकाणी आहे. एक स्मशानभूमीचा रस्ता आहे, तिथे पाच पन्नास एकर जमीन आहे. आणि तो तर गावच्या याचा अस्मितेचा प्रश्न आहे. दशक्रियाविधी गावच्या त्या ठिकाणी पडतात. जुनं शंकराचं मंदिर त्या ठिकाणी आहे, परंतु तो शेतकरी त्या शंकराच्या मंदिराच्या सुद्धा दर्शनाला लोकांना जाऊन देत नाही. अशा प्रकारची अडवणूक त्या ठिकाणी होते. अनेक वेळा आम्ही याच्यावर पत्रव्यवहार शासनाशी केला, शासनाकडे दाद मागितली. तो स्मशानभूमीचा रस्ता करत असताना आमच्यावर तर गुन्हा दाखल झालेला आहे. आमच्या मागील पंचवार्षिकच्या सरपंच पायलताई बांगर आणि माझ्यावर अँट्रॉसिटी सारखा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला. तरी शासनाने लवकरात
त्यामुळं तहसीलदार घाबरत असतील करण्यासाठी असं वाटतंय तुम्हाला?
नाही, पण तत्कालीन तहसीलदार वेगळे होते, आता तहसीलदार वेगळे.
आणि असं मागं गुन्हा दाखल झाला होता ना तुमच्यावर?
नाही, तो आमच्यावर झाला होता सरपंच.
हा, तुमच्यावर झाला होता, त्यामुळं ते जरा घाबरत असावेत असं म्हणजे वाटतंय का तुम्हाला असं काय?
हा नाही ना, पण ते सरकारी कर्मचारी, शासन त्यांना पगार देते. आम्ही सामाजिक कार्यकर्ते, आम्हाला काही शासन पगार देत नाही. आम्ही समाजाची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी काम करतो स्थानिक पातळीवर ग्रामस्थांच्या. मग शासनाच्या कर्मचाऱ्यांनी दखल घेतलीच पाहिजे ना.
नाही नाही, कर्मचारी अधिकाऱ्यांना पण जर चुकीचं काम केलं तर होतं ना गुन्हा दाखल?
नाही ना, पण चुकीचं नाही ना.
नाही केलं तर नाही, असं काय नाही ना का बाबा?
आता ही एवढी आमची पन्नास साठ लोक आहेत, ही चुकीचं काम करायसाठी नाही ना इथे.
हा, नाही, कायदेशीर मार्गाने तुमचा
आम्ही नवीन रस्ता एकही मागत नाही, नवीन रस्ता एकही मागत नाही.
जुने रस्ते.
आमचे जुनेच रस्ते आहेत, त्याची अडवणूक झाली आहे, त्याच्याबाबत आमचं हे आंदोलन आहे. आणि एकाही शेतकऱ्याची दीड दोन गुंठ्याच्या पुढे जमीन जात नाही. थोडंफार तर ऍडजस्ट करायला लागेल. त्यांच्या शेतामध्ये त्यांना जायचं असेल तर ते काही विमानाने जात नाही, ते कोणाच्या तरी शेतातून जातात. बाकीच्या लोकांनी आता मंचरपासून भीमाशंकरपर्यंत किती लोकांच्या जमिनी गेल्या असतील, त्या लोकांनी जर अशी आडमुठी भूमिका घेतली असती तर आपल्या भीमाशंकराच्या दर्शनाला लोक गेली नसती आणि तालुक्याचा विकास झाला नसता. आता हे धरणग्रस्त आहेत, यांनी शासनाला त्यांच्या जमिनी दिलेल्या आहेत आणि त्यांना शासनाने आमच्या गावात आणून ठेवले, तर त्यांना त्या सुविधा पुरवायला आम्हाला रस्त्याची तर मेन गरज आहे ना.
तर त्या लोकांची अडवणूक या ठिकाणी होते.
तुम्ही आदर्श सरपंच होते, परंतु हे जे अडवणूक करतात आहेत, त्यांच्याशी तुम्ही काही चर्चा मसलत करण्याचा काही प्रयत्न केला का?
हो, नाही नाही खूप वेळा गावामध्ये मिटिंगी घेण्यात आल्या, सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. ते दगडीला तर आम्ही आमच्या मंदिरामध्ये मी त्याला म्हटलं तुझी जेवढी जाती त्याच्या डबल जमीन मी तुला देतो, पण तरी तो माणूस ऐकायच्या भूमिकेत नाही आहे. आणि ह्या शेतकऱ्यांना म्हटलं फायदा आम्ही बा प्रत्येकाकडून दोन पाच दहा हजार रुपये काढून तुम्हाला थोडाफार मोबदला देतो, पण ती लोक काय ऐकायच्या मनस्थितीत नाही आहेत, त्यामुळं आम्हाला इथपर्यंत यावं लागले.
ओके, ठीक आहे. काय मागणी राहील तुमची मग?
हे रस्ते आम्हाला खुले करून मिळावे.
ओके, ठीक आहे.